आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. काळेपडळ तपास पथकाची धडाकेबाज कामगिरी, आरोपीकडून 2 गावठी पिस्टल व 4 जिवंत काडतुसं जप्त. काळेपडळ पोलीस पथकानं धडाकेबाज कामगिरी करत एका रेकॉर्डवरील गुन्हेगारास ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 2 गावठी पिस्टलसह 4 जिवंत काडतुसं जप्त करण्यात यश मिळवलंय. या प्रकरणी काळेपडळ पोलीस स्टेशनचे रेकॉर्डवरील गुन्हेगार अजीम उर्फ अंट्या महमद हुसेन शेख, वयवर्ष 25, राहणार गल्ली नंबर 12, कब्रस्तान समोर, सय्यदनगर, हडपसर, पुणे याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे मिळून आलेले 2 गावठी पिस्टल व 4 जिवंत काडतुसं असा एकूण 81,600 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सध्या सुरू असलेल्या सण उत्सवाच्या अनुषंगानं काळेपडळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांच्या आदेशान्वये काळेपडळ पोलीस ठाण्याच्या तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे, पोलीस हवालदार प्रवीण काळभोर, युवराज दुधाळ, दाऊद सय्यद, प्रदीप लाहीगुडे, पोलीस अंमलदार शाहिद शेख, नासिर देशमुख, अतुल पंधरकर, श्रीकृष्ण खोकले, नितीन ढोले, सद्दाम तांबोळी, महादेव शिंदे असे पोलीस ठाण्याच्या हद्दीत पेट्रोलिंग करत असताना नासिर देशमुख यांना त्यांच्या बातमीदारांमार्फत काळेपडळ पोलीस स्टेशनवरील रेकॉर्डवरील गुन्हेगार अजीम उर्फ अंट्या मोहम्मद हुसेन शेख ही गौरी हॉटेलजवळ पालखी मार्ग हेवन पार्ककडे जाणाऱ्या मधल्या रस्त्याच्या आडबाजूस महंदवाडी पुणे इथं संशयितरित्या कोणत्या तरी दखलपात्र गुन्हा करण्याच्या उद्देशानं आपल्या कब्जात काहीतरी संशयित चीजवस्तू आपल्याजवळ बाळगून वापरत असून संशयितरित्या चीजवस्तू ही अग्निशस्त्र असण्याची दाट शक्यता आहे अशी बातमी मिळाली. बातमी मिळताच सदर ठिकाणी सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे यांनी सदरबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांना कळवले असता त्यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे व वरील पोलीस स्टाफ असं गौरी हॉटेलजवळ पालखी मार्ग हेवन पार्ककडे जाणाऱ्या मधल्या रस्त्याच्या आजूबाजूस मोहम्मदवाडी पुणे सर्व टीमला दिलेल्या सूचनांप्रमाणे जाऊन सर्वांनी मिळालेल्या माहितीची खात्री केली असता रेकॉर्डवरील गुन्हेगार अजीम शेख हा पोलिसांना पाहून संशयितरित्या व कावराबावरा स्थितीत आढळून आल्यानं सर्व टीमनं चोहो बाजूनं त्यास घेराव घालून ताब्यात घेतले. त्यावेळी त्याची 2 पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्याकडे 2 पिस्तूल, 4 जिवंत राऊंड असा एकूण 81,600 रुपयाचा मुद्देमाल मिळून आलाय. त्याच्यावर भारतीय हत्यार कायदा कलम 325 व मुंबई पोलीस कायदा कलम 37(1)(3) सह 135 अन्वये काळेपडळ पोलीस ठाणे इथं गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटक करण्यात आली आहे. सदरची कामगिरी ही हिम्मत जाधव, पोलीस उपायुक्त परिमंडळ 4, अतिरिक्त कार्य परिमंडळ 5 पुणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली धन्यकुमार गोडसे, सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग पुणे, मानसिंग पाटील वरिष्ठ पोलीस निरीक्षक काळेपडळ पोलीस स्टेशन, अमर काळंगे पोलीस निरीक्षक गुन्हे काळेपडळ पोलीस ठाणे पुणे शहर यांच्या सूचनेप्रमाणे अमित शेटे सहाय्यक पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे, पोलीस हवालदार प्रवीण काळभोर, युवराज दुधाळ, दाऊद सय्यद, प्रतीक लाहीगुडे, पोलीस अंमलदार शाहिद शेख, नासिर देशमुख, अतुल पंधरकर, श्रीकृष्ण खोकले, नितीन शिंदे, नितीन ढोले, सद्दाम तांबोळी, महादेव शिंदे यांच्या पथकानं प्रशंसनीय कामगिरी केली आहे.